गांधी तीर्थ राज्यस्तरीय स्वच्छ शाळा स्पर्धेमध्ये नंदुरबार येथील एस.ए. मिशन हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाला जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक प्राप्त झालंय. सन्मानचिन्ह व 51,000 रुपये असं या पारितोषिकाचं स्वरूप असून शाळेच्या प्राचार्य नूतन वर्षा वळवी यांच्यासह शिक्षकांनी जळगाव येथील कार्यक्रमात पारितोषिक स्वीकारलं. राज्यभरातील 150पेक्षा अधिक शाळांनी यात सहभाग घेतला होता. त्यातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या आणि समाजाभिमुख कार्य करणाऱ्या उत्कृष्ट शाळांची निवड या पारितोषिकांसाठी करण्यात आली. यामध्ये नंदुरबार येथील एस.ए. मिनिस्ट्रीज ट्रस्ट संचलित एस.ए. मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचा समावेश आहे. राष्ट्रीय आणि सामाजिक स्वच्छतेची जाणीव नवीन पिढीमध्ये रुजावी या उद्देशानं जळगाव येथील गांधी रिसर्च फाउंडेशन व जैन इरिगेशन यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय स्वच्छ शाळा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गांधी रिसर्च फाउंडेशन तसेच अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे समाज ॲडव्होकेट नितीन ठाकरे, गुजरात विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुदर्शन अय्यंगार यांच्या हस्ते एस.ए. मिशन हायस्कूलच्या प्राचार्या नूतन वर्षा वळवी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमासाठी विद्यालयातील पर्यवेक्षक मिनल वळवी, उपशिक्षक किरण पाटील, मनीष पाडवी, अविनाश सोनेरे आदी उपस्थित होते.